कृषी मंत्र्यांची ऑनलाईन रम्मी, छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्याला मारहाण, आमदाराच्या भावाचा डान्सबारमध्ये गोळीबार आणि राहुरीच्या शहराध्यक्षांवर दाखल झालेल्या फसवणुकीचा गुन्हा, या सगळ्या प्रकारानंतर राष्ट्रवादीचा अजित पवार गट चांगलाच चर्चेत आला. गेल्या महिन्यात अनेक दिग्गज नेत्यांनी अजित पवार गटात प्रवेश केल्यामुळे Ahilyanagar चर्चेत आले होते. आता एका प्रमुख नेत्यावर गुन्हा दाखल करून अजित पवार गटाने त्याची हकालपट्टी केल्यामुळे Ahilyanagar पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. नेमका काय आहे हा सगळा प्रकार हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांपूर्वी सगळेच पक्ष आपापली रणनीती आखताना दिसत आहेत. येत्या दोन तीन महिन्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका व नगरपालिका निवडणुका होणार आहेत. शिवाय याच काळात जिल्ह्यातील अनेक ग्रामपंचायतीच्या निवडणुकाही होणार आहेत. निवडणुकीचा हा सुगीचा काळ पाहता सगळेच पक्ष आपापले हातपाय पसरविताना दिसत आहेत. गेल्या महिन्यात राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाने नगर जिल्ह्यात अनेक मोठमोठे पक्षप्रवेश करून घेतले. श्रीगोंद्याचेच राजेंद्र नागवडे, राहुरी बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे या प्रमुख नेत्यांचा समावेश होता. अजित पवार गटाने नगर जिल्ह्यात आपली ताकद वाढविल्यानंतर एकच चर्चा झाली. वास्तविक पाहता अजित पवारांनी केलेले काही पक्षप्रवेश हे भाजपच्या अडचणीचे असल्याने हा प्रकार जास्त चर्चेत आणला गेला. ज्या मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत तेथे अजित पवार विरोधातील उमेदवाराला आपल्या गटात घेत असल्याने या प्रकाराचा भाजपला जास्त फटका बसेल असे सांगितले गेले. काहींनी तर थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे या प्रकाराची तक्रार केल्याचेही सांगितले गेले. अजित पवारांनी नगर जिल्ह्यातील आपली ताकद वाढवली हे सत्य आहे, परंतु भाजपला या प्रकाराचा मोठा फटका बसणार आहे हेही तेवढेच सत्य आहे. आता ही सगळी चर्चा सुरू असतानाच गेल्या आठवड्यापासून अजित पवार गट पुन्हा चर्चेत आला. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे सभागृहातच मोबाईलवर ऑनलाईन रमी खेळतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्यानंतर राज्यातलं राजकारण एकदम खवळलं. विरोधकांकडून सरकारची कोंडी करण्याचा प्रयत्न झाला. विरोधकांनी माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घेण्यासाठी आंदोलने सुरू केली. सभागृहातही हा विषय चर्चेत आला. याच काळात प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या लातूर दौऱ्यात राडा झाला. छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी तटकरे यांच्यासमोर पत्त्याचा कॅट उधळला. त्यानंतर तटकरे यांच्यासमोरच राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना बेदम मारहाण केली. हा विषयही चांगला चर्चेत आला. या दोन्ही प्रकारानंतर अजित पवारांची राष्ट्रवादी अचानक चर्चेत आली. एकीकडे कृषी मंत्र्यांवर कारवाई करण्याची मागणी, दुसरीकडे राष्ट्रवादीच्या कार्यकर्ते आंदोलनकर्त्यांना केलेली मारहाण, या दोन्ही प्रकारामुळे अजित पवार अडचणीत आले. त्यांच्यावर कारवाईचा दबाव वाढला. त्यानंतर लातूर मारहाण प्रकरणात असलेले राष्ट्रवादीचे पदाधिकारी सूरज चव्हाण यांना तत्काळ पक्षातून निलंबित करण्यात आले. आता येत्या मंगळवारी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यावरही निर्णय होणार असल्याचे सांगितले जाते. काहींच्या मते राजीनाम्याऐवजी कृषी मंत्री कोकाटे यांचा फक्त खाते बदल होण्याची शक्यता जास्त आहे. या दोन्ही प्रकारानंतर वातावरण पेटलेले असतानाच विरोधकांच्या हाती आणखी एक कोलीत सापडले. पुणे जिल्ह्यातील यावत येथील न्यू अंबिका कला केंद्रावर डान्स बार सुरू असताना गोळीबाराचा प्रकार घडला. हा गोळीबार राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे भोर भेला मतदारसंघाचे आमदार शंकर मांडेकर यांच्या सख्ख्या भावाने केल्याचा आरोप आहे. पोलिसांनी आमदार मांडेकर यांचा भाऊ बाळासाहेब मांडेकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. परंतु हा प्रकार दडपण्याचा प्रकार झाल्याचा आरोप राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाने केला. दौंडमधील या गोळीबार प्रकरणानंतर विरोधकांनी अजित पवार गटाला पुन्हा कोंडीत पकडले. आता हे सगळं सुरू असताना नगर जिल्हा कसं मागे राहील? मग नगर जिल्ह्यातील अजित पवार गटही याच काळात चर्चेत आला. राहुरी येथील अजित पवार गटाचे शहराध्यक्ष सुनील भट्टड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचा आदेश राज्य महिला आयोगाने जिल्हा पोलीस प्रमुखांना दिला. सुनील भट्टड यांनी आपली ओळख राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकर यांचे खाजगी सहाय्यक म्हणून करून दिली व काही महिलांची फसवणूक केल्याचा आरोप लावण्यात आला आहे. एक कॉल रेकॉर्डिंग महिला आयोगाच्या हाती लागल्यानंतर हा सगळा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या रेकॉर्डिंगमध्ये भट्टड हे थेट अध्यक्षांच्या नावाचा वापर करत महिलांची फसवणूक करत असल्याचे स्पष्टपणे ऐकू येत आहे. त्यानंतर महिला आयोगाने सुनील भट्टड यांच्यासह जळगाव येथील दोन महिलांविरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. अजित पवार गटानेही हा प्रकार समोर आल्यावर तातडीने त्यांची शहराध्यक्ष पदावरून हकालपट्टी केली. आपल्या पदाचा गैरवापर करून पक्षशिस्तभंग केल्यामुळे तसेच आपल्या कृत्यामुळे पक्षाची प्रतिमा मलिन होत असल्यामुळे त्यांची राष्ट्रवादी काँग्रेसमधून हकालपट्टी करण्यात आल्याचे राष्ट्रवादीकडून अधिकृतपणे सांगण्यात आले. एकीकडे नगर जिल्ह्यात अनेक दिग्गजांचा प्रवेश तर दुसरीकडे आपल्याच पदाधिकाऱ्याकडून गंभीर फसवणूक असे दोन्ही प्रकार अजित पवार गटाबाबत घडले. मित्रांनो, अजित पवार गटाला या सगळ्या प्रकाराचा आगामी निवडणुकीत फटका बसेल का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.